नमस्कार मंडळी, तर बघा हे आपलं काकडीचं शेत आपण रिकामं केलं. ह्याच्यात आपल्याला लावायचे आता वांगी. त्यासाठी आपण रान थोडं ओलवून गेलोत, म्हणजे आपल्या रानामध्ये ढेकळं निघणार नाही. त्यासाठी बघा आपण रेन पाईप टाकला आहे, हे बघू शकताय. आणि आता इकडून एकदा टाकायचा आणि रान ओलवून घ्यायचं आणि नंतर ह्याला पाळी घालून सरी मारायची. आणि याच्यात 4-5 काकड्या म्हणजे 500-600 रोप लागणार आहे. तर ते आपल्याला वांग्याचं रोप आता इथं लावून घ्यायचे. हे टोमॅटो बघू शकता इकडं, तर टोमॅटोचा 5वा तोडा झालेला आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 60+ कॅरेट झालीत. आणि हे बघू शकताय कोथिंबीर, ह्या कोथिंबीरला भाव येणार बरं का, आता वाढायला चालू झाला आहे भाव. पण आपल्यापाशी काय एकच काकडी फक्त, म्हणजे एक पाट बघू शकताय, त्याकडे पोचतो. तर बघू होईल 10-5 किलो निघणार आहे, जास्त काही नाही. तर चला पाईप बदलून घेऊया एकदा आता. तर मंडळी आपलं तेवढं रान रेन पाईपनं भिजवायच्या अधिकार आपल्याला दुसरं काम म्हणजे बघा हे स्प्रिंकलर गोळा करायचे. तर स्प्रिंकलरचं जे सटा घेतलेला असतो आपण आपलं शेत भिजवण्यासाठी, तर त्याला अनुदान असते. तर त्यासाठी ह्याच्यावरती नावं टाकून घ्यावं लागतात आणि तरच ह्याचं अनुदान आहे ती येत असते. तर त्यासाठी हे आपलं गोळा करायला चालू आहे. आणि आता सगळे पाईप ही चालू आहेत, सगळे पाईपलाईनला. तर आता 4 लाईट गेल्यानंतर गोळा करायची, 7ला ते माणूस येणार आहे म्हणा. तर तुम्हाला मी उद्या दाखवतो उद्याच्या व्हिडिओमध्ये की कसे नावं टाकली जाते ती, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तर संपूर्ण काय तुम्हाला बघायला भेटणार नाही. तर उद्याच्याला व्हिडिओ तुम्हाला दाखवतो कसं नावं टाकतात आणि म्हणजे कशा पद्धतीने टाकतात ती. तर बघू शकता मंडळी, आपण ह्या पद्धतीनं भिजवून घेतलं, म्हणजे उगवलं सगळं जसं एक साटकारा कसा येतो आपला पावसाळ्यामध्ये, त्या पद्धतीनं आपण थोडं ओलवून घेतलं आहे शेत. आणि ह्याच्यामध्ये आता पाळी घालण्यासाठी व्यवस्थित, म्हणजे ह्याच्यात ढेकळं न निघता फक्त माती एकदम व्यवस्थित असं भुसभुशीत होणार आहे ह्याच्यामुळं, आणि आपल्याला सरी काढण्यासाठी चांगली मदत होईल. आणि नंतर आपल्याला लावायचं ह्याच्यामध्ये वांगं, बघू शकताय. तर मंडळी बघू शकताय 2 दिवसाचं काम आपण आजच करून ठेवलं. तर बघू शकताय 4 नवजर आणि 10-12 नळ्या एवढं गोळा केले. तर अजून राहिलेलं आता सध्याला चालू आहे, तर त्याच्यामुळं 4ला गोळा करायचे. तर बघा आता ह्याच्यावरती असं इथं असं नावं टाकली जातात आणि त्या स्प्रिंकलरवर पण वरी कुठंतरी नावं टाकली जातात. तर ह्या पद्धतीनं असं आपला सगळा सर्वे होतो आणि आपले ज्यांच्या नावावर आहे त्यांचं नाव ह्याच्यावरती टाकलं जातं आहे स्प्रिंकलरच्या साठावरती, आणि नंतर आपलं सबसिडी यायला मदत होती. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.